इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सोलापूर शाखेच्या वतीने चौदा ते सोळा नोव्हेंबर रोजी शुभम हॉस्पिटल येथे राज्यस्तरीय वार्षिक परिषद आयोजित करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या महाराष्ट्र राज्य आणि सोलापूर शाखेच्या संयुक्त विद्यमाने दिनांक चौदा ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच पर्यंत दमाणीनगर येथील शुभम हॉस्पिटॅलिटी येथे राज्यस्तरीय वार्षिक परिषद आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती अध्यक्षा डॉक्टर मंजुषा शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस अधीक्षक डॉक्टर अतुल कुलकर्णी, जे जे हॉस्पिटल मुंबईचे माजी अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नांदनकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी आयएमए महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम, सचिव डॉक्टर अनिल आव्हाड, नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर संतोष कुलकर्णी, कोषाध्यक्ष डॉक्टर सौरभ संजनवाला यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता या परिषदेचा उद्घाटन सोहळा होणार आहे, असे अध्यक्ष डॉक्टर मंजुषा शहा यांनी सांगितले.
इथे स्टेट कॉन्फरन्स शुभम हॉस्पिटॅलिटीमध्ये आयोजित केली आहे. अ, ही एक वार्षिक परिषद आहे आणि या वार्षिक परिषदेसाठी आपल्याला चीफ गेस्ट म्हणून doctor Sachin Ombase, Commissioner of Solapur Municipal Corporation आणि guest of honour S P Atul Kulkarni आणि डॉक्टर नंदनकर हे सगळेजण अ, उपस्थित राहणार आहेत आणि यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी शुभम हॉस्पिटलमध्ये संध्याकाळी सहा ते साडेसातच्या दरम्यान इनॉग्रेशन सेरेमनी पार पडेल.
या पत्रकार परिषदेस doctor Rajiv Pradhan, doctor Pravin Narote, doctor Archana Khare, Pratibha Baldawa, doctor Vijay Shivpuje, doctor Milind Shah, doctor Pravin Patne आदी उपस्थित होते.